काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी गुरुवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी व त्यांच्या नेतृत्वातील सरकारवर जातनिहाय जनगणनेच्या मुद्द्यावरून तिखट हल्ला चढवला. देशातील आदिवासी, दलित, मागासवर्गीयांनी जातगणनेची मागणी केली तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ती करावी लागेल किंवा पळून जावे लागेल, असे ते म्हणाले. दरम्यान, राहुल गांधी यांचा गुरुवारी नाशिकमध्ये रोड झाला. यावेळी काही कार्यकर्त्यांनी त्यांना जेसीबीच्या मदतीने हार घालण्याचा प्रयत्न केला, पण राहुल यांच्या अंगरक्षकांनी त्यांना तसे करण्यापासून रोखले. यामुळे त्यांचा चांगलाच हिरमोड झाला. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा सध्या नाशिकमध्ये आहे. राहुल यांनी गुरुवारी दुपारी नाशिकमध्ये रोड शो काढला. दुपारी 3च्या सुमारास हा रोड शो द्वारका चौकातून सुरू झाला. त्यानंतर हा रोड शो शहरातील सारडा सर्कल परिसरात आला असता काँग्रेसच्या काही पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राहुल यांना जेसीबीच्या मदतीने हार घालण्याचा प्रयत्न केला, पण राहुल यांच्या सुरक्षा रक्षकांनी त्यांना मज्जाव केला. ते एवढ्यावर थांबले नाही, त्यांनी जेसीबीवरील हार तोडून टाकला. यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांचा चांगलाच हिरमोड झाला.